नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, NDTV मराठीचा विशेष कार्यक्रम बोल बिंदास्तमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. भारतीय जनता पक्षाचा काल मुंबईमध्ये संकल्प मेळावा पार पडला आणि या संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून भाजपा नेते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील Shiv Sena अर्थातच उद्धव ठाकरेंवरती टीका केली आणि यासोबतच नवे मुंबई अध्यक्ष Amit Satam यांनी देखील या मुंबई महानगरपालिका निवडणुकावरनं सडकून टीका Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर केली. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत नेमकी उद्धव ठाकरेंच्या Shiv Sena पक्षाची काय भूमिका आहे, नेमकं त्यांना काय वाटतं, या सगळ्याबद्दल आपण लोक काही लोक आहेत त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, मुंबईतनं Thackeray Brand संपला, देशातला सगळ्यात मोठा ब्रँड हा नरेंद्र मोदी आहे असं काल वक्तव्य Devendra Fadnavis यांनी केलं.
तीन वर्ष गेली बघतात आहेत, Shiv Sena फोडतात आहेत तरी संपली का? ह्यांच्या वरनं सात पिढ्या उतरल्या तरी Shiv Sena संपणार नाही. हे बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आहे, ते कधीच संपणार नाही. यांच्या स्वर्गातनं सात पिढ्या उतरल्या तरी संपणार नाही. एक तो विचार आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या सात पिढ्या उतरल्या तरी ते संपणार नाही असं सांगितलं जातंय. सर, या सगळ्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय आहे? काल देवेंद्र फडणवीसचं भाषण तुम्ही ऐकलंय का?
आम्ही त्यांना ऐकतच नाही. देवेंद्र फडणवीसचं भाषण म्हणजे उद्धव साहेबांवर टीका आणि शिवसेनेवर टीका, बाकी त्यांना विषय कुठचा राहिलेलाच नाही आहे. Shiv Sena संपवायचा हा विषयच नाही आहे ना, Shiv Sena संपणारच नाही. कारण काय माहिती आहे की हे सर्व कडवट शिवसैनिक उद्धव साहेबांच्या मागे ठामपणे उभे आहे. देवेंद्र फडणवीसनी बघावं त्यांच्या मागे कोण उभं आहे, हा त्यांचा विषय आहे. आणि मुंबईमध्ये साटम काय बोलले ते पण मी ऐकलं. साटमला सांगा तुम्ही आता नवीन आहात, म्हणजे आता मुंबई अध्यक्ष आता नवीन झाले आहेत, बरोबर? काय ते वाक्य जरा जपून बोलावं. मला वाटतं साटम इथे राहत होते काय बिहारला, यू पीला? मुंबई महानगरपालिकेची सत्ता महानगरपालिकेमध्ये आज भरपूर वर्ष झाली आहे. रस्त्याची नावं कुठची बदलली हो? मराठीपणा हा बाळासाहेबांनी जपला आहे, उद्धव साहेबांनी जपला आहे. मराठीपणा ह्यांना आता जपायचा नाही आहे. आता ह्यांना इथे गुजरातीपणा सगळा इथे आणायचा आहे, समजलं ना? मुंबई त्यांना हा गुजरातला न्यायचा हा त्यांचा सगळा विषय आहे.
Amit Satam यांना मुंबई गुजरातला न्यायची असं आहे. सर, तुम्हाला असं वाटतंय का मुंबईतनं Thackeray Brand संपलाय?
नाही, आज अजून शा Thackeray Brand संपणार कसं काय? आम्ही आज आजपर्यंत अजून शिवसैनिक आहोत, जिवंत आहोत, मेलेले नाही आहेत. त्याला असं वाटत असेल त्यांना की अजून संपलं आहे म्हणून त्यांनी उतरा. आम्ही अजून आमची ताकद आहे रस्त्यावर उतरायची. आज जो प्रकार जो घडलेला आहे त्या प्रकारावर उद्धव साहेबांनी आम्हाला संयम ठेवायला सांगितलं आहे, म्हणून आम्ही तो संयम ठेवलेला आहे. नाही तर आज आम्ही सकाळीच ते काय आमचं आमची काय भूमिका आहे ती स्पष्ट केली असती आणि ते दाखवून दिलं असतं.
तुम अच्छा, इतर काही लोक आहे, महिला आहे काही. ताई, तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? तू तुम Devendra Fadnavis म्हणतायत Thackeray Brand संपलेला आहे.
Thackeray Brand संपला, मग तुम्ही घाबरता का? एकनाथ शिंदेना का ओढून घेतलं? एकनाथ शिंदेना का ओढून घेतलं तुम्ही? तुम्हाला Shiv Sena फोडायची ती फोडूच शकलात नाही तुम्ही. मग तुम्ही आणि काय काँग्रेस बोलले, राष्ट्रवादी बोलले, आम्ही सगळ्या पक्षात आहोत का? मग तुम्ही कोणालाच घेऊन फिरताय?
Shiv Sena ब्रँड संपला नाही म्हणून तुम्ही घाबरताय, म्हणून तुम्ही सारखं एकच वक्तव्य करताय, शिवसेना संपली, शिवसेना संपली. मग शिवसेनेचे जेव्हा मोर्चे असतात तेव्हा कुठून येतात सैनिक? सैनिक आहेत, शिवसेना आहे. फक्त उद्धव साहेबांना कसं वाईट बोलायचं, त्यांच्या जीवावर मोठे झाले आणि त्यांनाच आज तुम्ही वाईट बोलताय. कर्म इकडेच भरायचं असतं आणि इकडेच फेडायचं असतं. हे तुम्हाला इथे दृष्टांत येईल. तुम्ही विकता, लोकांना खरेदी करता, पैशाच्या नोटा कुठून येतात? तेव्हा नव्हत्या येत. आमचे सैनिक कधी पैशावर जगत नव्हते, कामावर जगत होते. आता यांना पैसा फेकतात, मग यांच्या गाड्या पकडल्या जातात, पैसे कुठून येतात? हे तुम्ही चोरलेत आणि त्याच्या जीवावर तुम्ही मोठे झालेत. सेनेमध्ये काही
पण दोन हजार यापूर्वीची जी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली तर दे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की त्यावेळी देखील आम्ही आमचा महापौर बसवू शकत होतो, मित्र म्हणून त्यांना आम्ही महापौर बसवायची संधी दिली.
मित्र म्हणून आमच्या उद्धव साहेबांना खाली का उतरवलं? मित्रच होते ना, महापौर चालत होता, मुख्यमंत्री का नाही चालले? बरोबर आहे. आणि आता तुम्ही परत परत विचारतायत की शिवसेना फुटली, घाबरले, शिवसेनेकडे राहिलं काय? फडणवीस नाही विचारायचं आहे की पन्नास साठ आमदार फोडले, खासदार फोडले, विकत घेतले, फोडले म्हणजे विकत घेतले, पन्नास पन्नास कोटीला एक एक विकत घेतला, तरीसुद्धा अजून आमच्याकडे काहीतरी मागणी करतायत, आमचं नाव घेतायत. कशासाठी साहेबांचं नाव घेतात? उद्धव साहेबांचं नाव घेतल्याशिवाय दिवसातले बारा तास त्यांचे जातच नाही. उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब कशासाठी? शिवसेना तर संपली तर उद्धव साहेबांचं नाव परत परत घेण्यासाठी त्यांना मतलब काय?
तुमचं काय मत आहे या सगळ्या संदर्भात, तुम्ही काय सांगा?
काय मला कळलं नाही.
तुमचं या Devendra Fadnavis यांच्या वक्तव्याबद्दल काय मत आहे? Thackeray Brand संपला असं म्हटलं होतं.
नाही, फडणवीस वगैरे यांच्याकडे आम्ही लक्ष दिलं एवढे काय ते फार मोठे नाही आहेत. आणि जर Thackeray Brand संपला असं फडणवीसांना वाटत असेल तर त्यांच्या सात नाही सतराशे सात पिढ्या जरी खाली उतरल्या ना, ठाकरे हा ब्रँड संपू शकत नाही. ठाकरे हे ठाकरेच राहणार कायम. तो ब्रँड कायम मुंबईत, महाराष्ट्रात, देशभर राहणार. ठाकरे हा ब्रँड संपत नाही. फडणवीस काय बोलले आणि आत्ता कोण Amit Satam काय बोलले, कोण जुम्मा जुम्मा आत्ता नवीन काहीतरी आले आहेत.
तर Amit साटमचा तुम्ही उल्लेख केला. Amit Satam यांनी असं सांगितलं की जर मुंबईमध्ये तुम्हाला प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होऊ द्यायचा नसेल आणि त्यासोबतच या सगळ्या सगळ्यात मुंबईचा महापौर एखादा खान बसवायचा नसेल तर भाजपला मतदान करा.
पहिलं मी बोलेन, Amit Satam कोण, कधी आले मुंबईत, मुंबई कोणाची? मुंबई बाळासाहेबांची. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबांची मुंबई. मुंबईत कोण होते? साळी, माळी, कोळी, भंडारी, आगरी हे सगळे बाळासाहेबांबरोबर होते. हे Amit Satam, फमित साटम, फडणवीस फडणवीस कधी आले?
कधी आले? आणि हे सेनेत तरी कधी आले? महाराष्ट्रात कधी आले? बाळासाहेबांचा बोट धरून प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे ज्या वेळेला आले मुंबईत, त्याच वेळेला ही यांची बा यांची BJP इथे वाढत गेली. तोपर्यंत BJP होती कुठे या महाराष्ट्रात? कधी आले हे महाराष्ट्रात? आणि आज सांगतात Thackeray brand, Thackeray Thackeray brand. तेव्हापासून आजपर्यंत Thackeray Brand आहेच, आजही Thackeray Brand आहे. हे काय सांगतात नाही म्हणून? आणि विकास विकास विकास, विकासाच्या गप्पा आम्ही मारायच्या का तुम्ही मारायच्या? तुमच्या हातात सत्ता आहे. मुंबई महानगरपालिकेचे नव्वद हजार कोटी रुपये यांनी संपवले. आता या तीन महिन्यात नव्वद हजार संपवले. कुठे संपवले, कसे संपवले आणि विकास काय केला? विकासाच्या गप्पा यांनी मारायच्या का आम्ही मारायच्या?
मुंबईचा महापौर कुठला खान म्हणून बसला तर तुम्हाला चालेल का, असा सवाल उपस्थित केला आहे Amit Satam यांनी. जर तुम्ही पुन्हा एकदा जर हेच सत्ता उद्धव ठाकरेंची आली तर अशा पद्धतीचे खान नावाचे नगरसेवक निवडून येतील, खान नावाचे महापौर बसतील असं म्हटलंय.
असं काही होणार नाही, कारण हिंदू अंध हृदय सम्राट.
तर तुम
बोला.
अमित साटमनी काल असं म्हटलंय त्यांच्या संकल्प मेळाव्यात की तुम्हाला खान नावाचा व्यक्ती महानगरपालिकेवर बसलेला चालेल का, उद्धव ठाकरेंवर टीका करताना.
मुळात खान नावाचा व्यक्ती तर बसणार नाहीच. मुंबई मराठ्यांची आहे आणि ठाकरेंची आहे. त्यांना लाज वाटायला पाहिजे की अशा गोष्टी करताना हे घाबरलेत दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे. त्यामुळे शिवसेना संपली नाही, शिवसेना ही वाढत चालली आहे एक वटवृक्षाप्रमाणे. त्यामुळे शिवसेना संपवणारे संपलेत. तुम्ही पुढे बघा, तुम्ही मीडियावालेच सांगणार शिवसेना वाढली की संपली, कारण यांनी ती सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे. सुप्रीम कोर्टपासून मीडिया बिडिया सगळं मॅनेज केलेलं आहे. त्यामुळे नेपाळ झालेलं आहे. नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात आणि भारतात हो होऊ नये हेच आम्ही सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करतो. कारण यांचं अतिरेक झालेलं आहे. या अतिरेकपणामुळे सगळ्या सरकारी कंपन्या बंद होत चालल्यात, खाजगीकरण होत चालले आणि या खाजगीकरणात ज्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्या यांच्या सत्ताधाऱ्यांच्या मुलांच्या आहेत, नातेवाईकांच्या आहेत.
सर, अमित साटमच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता? त्यांनी काल अशी टीका केली आहे की मुंबईच्या रस्त्यांना मोहम्मद अली रोड असं नाव होईल, मुंबईतले नगरसेवक हे हारून खान सारखे नगरसेवक निवडून येतील आणि महापौरही एखादा मुल्ला किंवा खान म्हणून बसेल.
अहो, याचा अर्थ असा आहे की त्यांनाच कोणतरी मुल्ला किंवा खान बसवायचा आहे. पहिली गोष्ट अशी आहे, आमच्या शिवसेनेमध्ये असा पायंडा नाही कधी. मराठीत बाळासाहेब तर नेहमी म्हणायचे, बाळासाहेब मुंबईत महाराष्ट्र म-, मराठीत मुख्य म-, महापौर व्हावा ही त्यांची कायम इच्छा होती. दुसऱ्या कोणाला त्यांनी स्थान दिलेलं नाही, तो पुढेही कोणाला दिलं जाणार नाही. काही महत्त्वाची पदवी मराठी माणसानेच भूषवावी हा त्यांचा आग्रह होता आणि उद्धव साहेब तो पाळणार. त्यामुळे नवीन खान वगैरे कोण येतील याच्यावर आमचा विश्वास नाही आणि त्यांनी तो बोलू नये असं काहीतरी. त्यांना ठेवायचं असेल तर माहीत नाही, पहिलं ते असे वक्तव्य करतात आणि मग तसंच करतात ते.
तुम्हा तुमची या वक्तव्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
हो का, बी जे पीने ना जातीचं राजकारण आता बंद करावं. प्रगतीचं राजकारण केलं तर आम्हाला आनंद आहे, पण प्रगतीचं राजकारण ते स्वतःच्या मंत्र्यांचं चालू आहे, स्वतःच्या आमदारांचं चालू आहे, समजलं? आणि बी जे पीने आता जातीचं राजकारण संपवून लोकांना नोकऱ्या मिळाव्या, ज यंग जनरेशनला नोकऱ्या द्याव्या, हा सगळाच विषय महत्त्वाचा आहे. सा सामान्य रस्त्याची कामं अजूनही महानगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्याने रस्त्याची कामं इथे कुठे नीट नाही झाली. पाणी तुंबलं की नाही बघितलं ना सगळ्यांनी, एवढा पाऊस झाला का फक्त मा शिवसेनेकडे राज्य सत्ता होती तेव्हा पाणी तुंबत होतं का? आता बी जे पीकडे पा सत्ता आहे तरी पाणी तुंबतेच आहे. म्हणजे बी जे पीने काय केलं नाही का? हा सगळा विषय आहे ना. त्यांना फक्त जातीचं राजकारण करून बाकीच्या विषयाकडचं त्यांना दुर्लक्ष करून घ्यायचं आहे. त्यांचं त्याचं तसंच आहे, स्वतःची पोटं भरायची आणि दुसरीकडे बघायचं.
आपण बघतो या सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. सर, अमित साटमच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता?
Amit Satam जेव्हा नगरसेवक होते तेव्हा एक टिपू सुलतान मार्ग त्यांच्या कार्यालयात नामकरण झालेलं आहे. पहिला त्याचा विचार करावा आणि ते यूट्यूबला पण तो प्रस्ताव आहे, तो त्यांनी शोधावा.
हो, ते चालेल. मला एक तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे. आपलं पंचवीस वर्ष सरकार ते आमच्यामध्ये आमच्याबरोबर होते BJP, बरोबर. त्यावेळी शाबीर शेख म्हणून आपले एक मंत्री होते, तेव्हा ते पण आमच्यावर होते. तेव्हा का त्यांना हे सुचलं नाही? तेव्हा पण होते ना ते. मग आता हे कारण काय त्यांना बोलण्याचं कारण काय आहे? कारण की आता ते त्यांना वाटलं आपल्या पायाकडची वाळू सरकलेली आहे, मुंबई महानगरपालिका आपल्या हातात येणार नाही आहे, मग काही ना काहीतरी आपलं हे वक्तव्य करायचं आणि पुढे रे रे रेटून न्यायचं. मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी विचार करावा Devendra Fadnavis आणि हे आपले साटम, कळलं का?
काही झालं तरी महापौर यावेळी भाजपचाच बसेल असा निर्धार काल Devendra Fadnavis करत होते.
वोट चोरी करणार आहेत का? वोट चोरी करणार आहेत का ते लोक? महाराष्ट्र शासनाच्या वेळेस वोट चोरी करून जिंकून आलात, म्हणजे आता तुम्ही पूर्ण एवढं कॉन्फिडन्सली बोलतात आहेत, म्हणजे पेट्या काय आहे तुम्ही बांधून बांधून ठेवलेत वाटते वोट चोरी करायला. म्हणजे लोकांना पण ते समजलं आता ते वोट चोर आहेत म्हणून.
वोट चोरीशिवाय असं होऊ शकत नाही. भाजप निवडून येऊ शकत नाही म्हणजे नाही, त्रिकालाबाधित सत्य आहे. त्यामुळे त्यांचा महापौर बसणे हे कधीही शक्य नाही.
आपण बघतो या सगळ्यात आपण शिवसैनिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यांच्या मते या सगळ्यात जातीचं राजकारण भाजपाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक केलं जात आहे आणि येत्या काळात हे जर Thackeray Brand संपला असेल तर हे निवडणुका सिद्ध करेल. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.